हाय, Sonam Smart Silai चॅनलमध्ये मी सोनम तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करते. ब्लाऊजला बाही जोडताना बाही कमी पडते आणि बाहीचा भाग कमी पडल्यामुळे छातीचा भाग जास्त होतो आणि ब्लाऊज फिटिंग कसा करायचा हे समजत नाही किंवा मग ब्लाऊज अंगामध्ये घातला तर बाहीला घोळ आल्यासारखा दिसतो. असेच प्रॉब्लेम तुम्हाला देखील येत असतील तर हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. बाही कटिंगची अगदी सोपी आणि परफेक्ट पद्धत तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, इथे बाही कटिंगसाठी मी डबल पेपर घेतलेला आहे. बंद बाजू पलीकडे आहे आणि ओपन बाजू तुमच्या साईडला आहे. ओके, तर बघा आपण 4 इंचाच्या बाहीची पेपर कटिंग इथे बघत आहोत. तर पहिल्यांदा मी बाहीची उंची टाकून घेणार आहे 4 इंच. तर बघा, दोन्ही साईडला 4-4 इंचाचं मार्किंग करून पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. तर बघा, पहिल्यांदा आपण बाहीची उंची टाकून घेतलेली आहे 4 इंच. आता आपल्याला शिलाई मार्जिन इथे टाकायचं आहे. आपण अस्तरची बाही कटिंग करत आहोत त्यामुळे इथे मी अर्धा इंच शिलाई मार्जिन घेणार आहे. तुम्ही जर बिना अस्तरच्या बाहीसाठी म्हणजे साध्या बाहीसाठी जर कटिंग करणार असाल तर तुम्ही इथे 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. ओके, आणि सपोज जर तुम्हाला अस्तरचीच बाही कटिंग करायची आहे पण तुम्हाला ब्लाऊजला बाही जोडताना जास्त मार्जिन लागत असेल तर तुम्ही इथे 0.75 इंच शिलाई मार्जिन घेऊ शकता. आलं लक्षात? इथे मी अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या रिक्वायरमेंटनुसार कमी जास्त शिलाई मार्जिन करू शकता. तर बघा, मी अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊन पटीने सरळ लाईन आखून घेतलेली आहे. इथे आपण लिहून ठेवूया अर्धा इंच शिलाई मार्जिन. व्हिडिओ अगदी कंटिन्यू वॉच करा. बाही कटिंगची अगदी सोपी पद्धत तुम्हाला दाखवते. तर बघा, आपण इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेलं होतं तर इथे मी लिहून ठेवलेलं आहे अर्धा इंच शिलाई मार्जिन. त्याचबरोबर आपण इथे बाहीची उंचीसुद्धा टाकून घेतलेली आहे. सो इथे सुद्धा मी लिहून ठेवते बाही उंची, म्हणजे नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींना व्यवस्थित समजेल. आता आपल्याला सर्वात महत्त्वाचं जे माप लागणार आहे बाही कटिंगमध्ये ते म्हणजे बाहीची घडी, बरोबर? बाही घडी परफेक्ट न टाकल्यामुळे ब्लाऊजला बाही जोडताना बाही कमी पडते. अशा वेळेस परफेक्ट बाहीची घडी कशी काढायची ते दाखवते. तर बघा, इथे मी 32 साईजचं फोर टक्स ब्लाऊजचं फ्रंट नेकचं कटिंग करून घेतलेलं आहे. ओके, तुम्ही ज्या ब्लाऊजसाठी बाहीचं कटिंग करणार असाल, ओके, त्याचं तुम्हाला फ्रंट नेक घ्यायचं आहे. इथे मी मुंडा खोली जी आहे ती 5.5 इंच घेतलेली आहे. त्याचबरोबर छातीचा चौथा भाग प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. 32चा चौथा भाग येतो 8 इंच प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन, 8 आणि 1.5 इंच किती होतं 9.5 इंच, बरोबर? तर बघा, या पद्धतीने छाती घेर मोजून घ्यायचा आहे. किती आला 9.5 इंच. 9.5 इंचातून आपल्याला अर्धा इंच मायनस करायचा आहे, म्हणजेच वजा करायचा आहे. किती होणार 9 इंच. तर 9 इंच ही आपल्या बाहीची घडी येणार आहे. आलं लक्षात?
सपोज तुम्ही जर इथे 1.5 इंचाऐवजी 2 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं असेल तर सेम तुम्हाला छातीघेर मोजून घ्यायचा आहे आणि जेवढा छातीघेर येईल त्यातून तुम्हाला अर्धा इंच मायनस करायचा आहे आणि ती तुम्हाला बाहीची घडी टाकून घ्यायची आहे. ओके, आता इथे आपली बाहीची घडी किती येणार आहे, 9 इंच, बरोबर. तुम्ही इथे 9 इंच सुद्धा बाहीची घडी घेऊ शकता किंवा 8.75 सुद्धा तुम्ही बाहीची घडी घेऊ शकता. पण जर तुम्ही अगदीच नवीन शिकत असाल तर तुम्ही इथे 9 इंच बाहीची घडी घ्यायची आहे. ओके, तुम्ही या पद्धतीने सुद्धा बाहीची घडी काढू शकता. अर्धा इंच वरती शोल्डरमध्ये जात असता आपलं तेवढं सोडून दिलं आणि या पद्धतीने मुंडा आपल्याला मोजून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने किती आला, 9 इंच. ओके, तुम्ही या पद्धतीने सुद्धा बाहीची घडी काढू शकता. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीने तुम्हाला बाहीची घडी काढायची आहे. ओके, तर बघा इथे आपण 9 इंच बाहीची घडी घेणार आहोत. तर बघा वरती एक मार्किंग केलं 9 इंचावरती आणि खाली सुद्धा एक मार्किंग आपल्याला करून घ्यायचं आहे आणि पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. तर बघा आपल्याला या पद्धतीने बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आता आपल्याला बाहीची कॅप हाईट टाकायची आहे. तर बघा आपल्या बाहीची उंची आहे 4 इंच, बरोबर. 4च्या आपल्याला निम्म करायचं आहे आणि जेवढं येईल तेवढे आपल्याला कॅप हाईट टाकून घ्यायची आहे. पण केव्हा, ज्यावेळेस तुमच्या बाहीची उंची 5 इंचाच्या आतमध्ये असते त्यावेळेसच तुम्ही बाही उंचीच्या निम्मी कॅप हाईट इथे घेऊ शकता. ओके, अदरवाईज तुम्हाला छाती घेरानुसारच कॅप हाईटचं मार्किंग करायचं असतं. तर बघा दोन्ही साईडला 2-2 इंचाचं मार्किंग केलेलं आहे आणि पट्टीने सरळ लाईन आखून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथून बघा आपल्याला 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे. तर बघा आपण काय केलं, इथून आपण 1 इंचावरती मार्किंग केलेलं आहे, बरोबर. आता आपल्याला खालून सुद्धा 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि हे 2 पॉईंट आपल्याला जोडायचे आहेत. बघा कॅप हाईटचा पॉईंट आणि हा पॉईंट आपण जोडून घेतलेला आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, इथे आपण दंडघेराचं माप टाकणार नाही. त्याचं कारण असं आहे, आपल्याकडे कधीही 32 साईजचा ब्लाऊज शिवायला आला आणि त्याची बाहीची उंची 4 इंचच असेल तर आपल्याला हे कटिंग ठेवून बाहीचं कटिंग करता येईल. पण जर आपण फिक्स दंडघेर टाकला तर प्रत्येकाचा दंडघेर सेम नसतो, त्यामुळे आपल्याला हे कटिंग पुन्हा वापरता येणार नाही. सो त्यामुळे इथे मी दंडघेराचं माप टाकणार नाही. तुम्हाला जर दंडघेराचं माप टाकायचं असेल तर तुम्ही दंडघेराच्या निम्मे प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन इथे घेऊ शकता. ओके, आता काय करायचं आहे, आपल्याला हे 1 इंच सोडून आपल्याला ह्या लाईनचा मध्य काढायचा आहे, बरोबर. तर बघा टेप सरळ ठेवला आणि टेप फोल्ड करून मध्यावरती खूण करून घेतली आणि तिथूनच वरती पट्टीने सरळ लाईन आखून घेतलेली आहे. आता ह्या लाईनचे 3 समान भाग करायचे आहेत. ज्या ताईंना मुंड्यांचे शेप परफेक्ट देता येत नाही त्यांनी व्यवस्थित बघायचं आहे. आपण जी वरती लाईन आखलेली आहे त्या लाईनीचे 3 समान भाग केलेले आहेत आणि त्या भागातूनच आपल्याला मुंड्याचे शेप द्यायचे आहेत. तर बघा वरून मी असा गोलाकार शेप त्या पॉईंटपर्यंत दिलेला आहे आणि तिथून खालून गोलाकार शेप मी ह्या पॉईंटपर्यंत दिलेला आहे. Okay, same as it is आपल्याला दुसरा सुद्धा शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा इथपर्यंत मी गोलाकार शेप दिलेला आहे आणि इथून खाली आपल्याला या पद्धतीने गोलाकार शेप द्यायचा आहे.
तर बघा अगदी सोप्या पद्धतीने आपण मुंड्यांचे शेप दिलेले आहेत. ब्लाऊज अंगामध्ये घातला की बाहीला चुन्या पडलेल्या दिसतात किंवा घोळ आल्यासारखा दिसतो. तर हे जर प्रॉब्लेम तुम्हाला टाळायचे असतील तर तुम्हाला मुंड्याचे शेप जे आहेत ते परफेक्ट द्यावे लागतील. तुमचे जर शेप देताना चुकत असतील तर प्रॅक्टिस करा. प्रॅक्टिस केली तर कोणतीच गोष्ट अशक्य नाही. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते. तर बघा आपण सर्व बाहीची मापे टाकून घेतलेले आहेत. आता आपण कटिंग करून घेऊया. आता हे जे कटिंग आपण केलेलं आहे ते बरोबर आलेलं आहे की नाही हे सुद्धा आपण चेक करून बघणार आहोत. तर बघा मग या पद्धतीने बाही ओपन करून आपल्याला मुंड्याचा शेप कट करून घ्यायचा आहे. तर बघा मग तुम्ही बघू शकता आपला मुंड्याचा शेप किती सुंदर आलेला आहे. या पद्धतीने जर तुमचा मुंड्याचा शेप आला तर तुमच्या बाहीला अजिबात चुन्या पडणार नाहीत किंवा घोळ येणार नाही. अगदी परफेक्ट तुमची बाही फिटिंगला बसणार आहे. ओके, तर बघा मग आपण हा मुंडा इथे कट करून घेतलेला आहे. तर बघा मग आपलं परफेक्ट बाहीचं कटिंग करून झालेलं आहे. आपण ही 4 इंचाची बाही 32 साईजसाठी कटिंग केलेली आहे. आता आपण ही बाही चेक करून बघूया बाही पुरते की नाही. आपण इथे फ्रंट नेक घेऊया. तर बघा फ्रंट नेक आपण इथे घेतलेला आहे. आता अर्धा इंचावरती आपण मार्किंग करून घेऊया, कारण हे अर्धा इंच आपलं शोल्डरमध्ये जात असतं, सो त्यामुळे. ओके, आणि बघा मग बाही आपल्याला ओपन करून बाही चेक करून घ्यायची आहे. ज्या पद्धतीने आपण ब्लाऊजला बाही जोडतो सेम त्या पद्धतीने इथे मी चेक करून घेत आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही जर नवीन शिकत असाल तर तुम्ही ते 9 इंच बाहीची घडी टाकू शकता किंवा तुम्ही 8.75 इंचसुद्धा बाहीची घडी टाकू शकता. ओके, तर बघा इथे आपली बाही अगदी परफेक्टच आलेली आहे. ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊजला बाही जोडाल त्यावेळेस तुमची बाही अगदी परफेक्ट बसेल आणि या पद्धतीने तुमची फिटिंगची लाईनसुद्धा अगदी सरळ येईल. ओके, ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊजला बाही जोडाल त्यावेळेस तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ब्लाऊजला बाही जोडताना ब्लाऊज अजिबात खेचायचा नाही किंवा बाहीसुद्धा तुम्हाला खेचायची नाही. अगदी हळूवारपणे तुम्हाला बाही ब्लाऊजला जोडून घ्यायची आहे. ओके, नक्कीच तुम्ही या पद्धतीने बाहीचं पेपर कटिंग करून बघा, मला खात्री आहे तुम्हाला अजिबात बाही कमी पडणार नाही. ओके, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट भेटत राहतात. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय. Thanks for watching.